काही दिवसापासून थंडी इतकी वाढली आहे ना की पाण्यात हात घालायचं म्हटलं की जीवावर येतो आणि त्यामध्ये सगळा जेवण बनवायचा म्हटलं की अजूनच जीवावरती येतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या लेडीजच्या कामाची लिस्ट काही संपतच नाही आणि त्यामध्ये आपल्या घरच्यांच्या सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन काय जेवण बनवायचं म्हटलं तर त्यामध्ये अजूनच टेन्शनचं काम आहे. मुलांना ही भाजी आवडत नाही, मोठ्यांना ती भाजी आवडत नाही किंवा कोणाचं काहीतरी वेगळंच असतं की ही नको बनवू, ती नको बनवू, मी खाणार नाही. आता हीच भाजी बघा, दुधीची भाजी मला तर खूप आवडते, पण आमच्या घरात बाकीच्यांना आवडत नाही. मला नुसती लसूण मिरची कढीपत्त्यामध्ये जरी फोडणी दिली तरी मस्त हिरवीगार भाजी आवडते, छान अशी लपलपीत, पण बाकीच्यांना आमच्या घरात आवडत नाही. मग त्यासाठी मी काय करते, मधली अशी भाजी बनवते जेणेकरून सगळी खातील. आणि कधी कधी बनवलीच तर मग चण्याची डाळ घालून, भिजवलेली चण्याची डाळ घालून बनवली तर मग खातात. आता मी अशा वेळी काय करते, दुपारच्या वेळी जर जेवण बनवायचं असेल आणि सकाळची काही भाजी वगैरे उरलेली असेल तर मग अशा पद्धतीत भाताबरोबर खायला ही एकच भाजी छान लागते मस्त डाळ घालून, आणि तेही झटपट पद्धतीने बनवते. छान कोवळा लुसलुशीत असा दुधी घेतलेला आहे, त्याच्यातला अर्धा तुकडा घेतला आहे, अर्धा ठेवून दिला आहे आणि छान सोलून मस्त अशा छोट्या तुकड्यांमध्ये कट करून पाण्यात घालून ठेवायचं, म्हणजे तो काळा पडत नाही. तोपर्यंत बाकीची कटिंग चॉपिंग करून घ्यायची. आता या ठिकाणी मी एक कांदा घेतला आहे, तो पण छान असा बारीक चॉप करून घेतला आहे आणि सोबतच 2 टोमॅटो घेतले आहे, ते सुद्धा छान बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत.
सोबतच इथे 2-3 मिरच्या आणि कोथिंबीरसुद्धा कट करून घेतली. तर मंडळी, माझ्या चॅनलवरती मी अशाच प्रकारे झटपट, चविष्ट आणि हेल्दी रेसिपी शेअर करत असते, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला सोबतच बेल बटन दिलेलं आहे, ते सुद्धा क्लिक करून ऑल क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील आणि जेव्हा कधी नवीन रेसिपी अपलोड केली तर सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता फोडणीसाठी कुकरमध्ये मी एक मोठी पळी तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा राई घातले. राई छान तडतडली की जिरं घातले आणि सोबतच घालायचं आपल्याला हिंग. फोडणी छान तडतडली ते की त्यानंतरच आपल्याला इथे कांदा वगैरे घालायचा आहे. मेन म्हणजे जिरं आणि राई छान तडतडू द्यायची, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर फोडणीमध्ये छान बसतो. नंतर कांदा आणि कढीपत्ता घातला आहे, त्यालासुद्धा 1 ते 1.5 मिनटं परतून घेतला आहे. त्यानंतर हिरवी पेस्ट घातली आहे, यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. तुमच्याकडे नॉर्मल पेस्ट असेल तीसुद्धा घालू शकता, पण हिवाळ्यामध्ये अशी छान हिरवी पेस्ट बनवली तर भाज्यांमध्ये त्याची फोडणी छान खमंग बसते आणि सुगंधसुद्धा छान येतो आणि चवही छान लागते. त्यानंतर जे टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर कट करून ठेवलेली होती ती घातली.
त्यानंतर इथे पावडर मसाले घातले आहेत, पाव चमचा हळद घातले, पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा धने जिरे पावडर घातले आणि पाव चमचा मी इथे गोळा मसाला घातलेला आहे. कारण आमच्या घरात लहान मुलंसुद्धा खातात, त्यामुळे मी इथे गरम मसाला नाही घातला आणि जास्त तिखटसुद्धा केलेलं नाही आहे. फोडणी छान मस्त खमंग अशी परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत सगळे मसाले परतून घेतले की त्यांचा सुगंधसुद्धा छान सुटतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. त्यानंतर पाण्यामध्ये ज्या दुधीच्या फोडी कट करून घेतल्या होत्या त्या घातल्या आणि सोबतच मी ते तुरीची आणि मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती ती घातली. तुम्ही पाहिजे तर नुसती चण्याची डाळसुद्धा घालू शकता, पण आमच्या घरी ह्या आमटीमध्ये तुरीची आणि मुगाच्या डाळीचा वापर केला जातो आणि सगळ्यांनाच आवडते सुद्धा. नंतर 2 मिनिटं आपल्याला डाळ आणि दुधी या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं, त्यामुळे डाळीचा आणि दुधीचा उग्रपणा निघून जातो आणि त्याचा टेस्ट छान येतो.
तर अशा प्रकारे मी ते 1.5 ते 2 मिनिटं डाळ आणि दुधी छान फोडणीत परतून घेतले. यानंतर आता आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तुम्ही हवं तर या ठिकाणी बाजूला गरम पाणी करून ते सुद्धा घातलं तरी चालेल. मी इथे थंडच पाणी घातले. आणि कुकरमध्ये डाळ आमटी बनवली की त्यासाठी आपल्याला पाणी कमीच घालायचं आहे. कुकरमध्ये डाळ आमटी, भात असो किंवा भाजी असो, काहीही बनवा, त्यामध्ये आपल्याला कमी पाणी लागतो आणि कमी वेळात सगळं शिजून तयार होते. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि वरून मस्त क्रश करून कसुरी मेथी घातली आणि चवीप्रमाणे मीठ घातले. यामध्ये मी थोडीशी साखरसुद्धा घातली टेस्ट बॅलन्स करण्यासाठी. तुम्ही पाहिजे तर गूळसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. कुकरमध्ये भाज्या शिजवताना पाणी जरा कमीच घालायचं, नाही तर शिटीतून बऱ्याच वेळा पाणी बाहेर निघतो आणि स्पेशली डाळ बनवताना जर पाणी कमी घातलं तर ती व्यवस्थित शिजते आणि जर डाळ आपण आधीच भिजत ठेवली तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये छान गाळ अशी डाळ शिजते. तर इथे मी 3 शिट्ट्या लावून घेणार आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. 3 शिट्ट्यांपेक्षा जास्त शिट्ट्या लावायच्या नाही, नाहीतर डाळीसोबत दुधीसुद्धा गाळ शिजला जातो आणि त्याच्या फोडी अशा दिसत नाही. तर बघू शकता 3 शिट्ट्या आल्यानंतर मी गॅस बंद केला आणि सर्व प्रेशर निघू दिलं. अगदी बेतानी पाणी घातलं होतं, त्यामुळे शिटीतून पाणी अजिबात बाहेर निघालेलं नाही आणि आपली फोडणीसुद्धा बाहेर निघालेली नाही आणि डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. दुधीच्या फोडीसुद्धा छान अख्ख्याच्या अख्ख्या आहेत. कसुरी मेथी घातल्यामुळे आमटीला जबरदस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि चवसुद्धा जबरदस्त येते. जर आमटी घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही मिक्स करून पातळ करू शकता.
तुमच्या घरात सुद्धा जर दुधी खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही दुधीची डाळ आमटी बनवा, सगळेजण आवडीने खातील आणि दुधीसुद्धा सगळ्यांच्या पोटात जेवणातून जाईल.
तर मंडळी, माझी आजची झटपट हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या बाकीच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा, तिथे सुद्धा मला सपोर्ट करा. चला तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.